जेवढा पण गाड्या लागल्या ना बाहेर, आयसर ट्रक, कंटेनर वगैरे सर्व त्याच कंपनीमध्ये आली ज्या कंपनीत आपण चाललोय. या शूजची मेन गरज आहे शूज आणि लायसन, ते त्या कंपनीत शंभर टक्के लागणार आहे. मित्रांनो फायनली दोरी वगैरे बांधून घेतली मटेरियलला. कमेंट करून सांगा व्हाईट मध्ये तुम्हाला आवडती, ब्लॅक मध्ये का रेड मध्ये? मला तर व्हाईटच आवडती जास्त. जागोजागी कॅमेरे, हाच व्हिडिओ मी कसं तरी शूट केला. तर मित्रांनो फायनली कंपनी आली आपली या पिकअपच्या. विशेष गोष्ट अशी आहे का आता इथं गाडी चेक करी जाईल गेटला, त्यानंतर गाडी सोडली जाईल. बघ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. टाइम होतो दोन वाजून पन्नास मिनिट. पुन्हा आता एक ट्रिप आली मित्रांनो, त्या कंपनीची ट्रिप आहे आणि त्यासाठी बघा सेफ्टी शूज पण घेतलेले मी. इथं मेन गरज आहे शूज आणि लायसन शंभर टक्के लागणार आहे. जाताना गेटच्या आधी म्हणजे मध्ये गेल्यानंतर स्टार्टिंगला ते चेक करतील, त्यानंतर मटेरियल मध्ये घेतील. ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप इथून सुरू. तर मित्रांनो घरून तो निघालेलो मस्तपैकी, तिथून कंपनीचा फोन येतोय. सो काही नाही, मटेरियल थोडंसंच आहे, बट मोठ्या कंपनीत जायचं मित्रांनो मला. आणि फर्स्ट टाइम चाललोय मी आता मोठ्या कंपनीत. आणि मेन तर सेफ्टी शूज लागणार आहे, त्यामुळे सेफ्टी शूज पहिले घेऊन घेतले. मी माझे शूज पण आणले, म्हटलं चला सेफ्टी शूज पण दोन्ही सोबत ठेवतो म्हटलं. सो आज मस्त ऊन पडलंय, आज दिवसभर पाऊस नव्हता. सकाळी ना पूर्ण धुकं झालं होतं मित्रांनो इकडं. सकाळचा सीन मेन काढायचा राहिला, तो काढला नाही मी, पण सकाळी पूर्ण म्हणजे पूर्ण काहीच दिसत नव्हतं डायरेक्ट. आता मस्त वाटतंय पूर्ण उन्हामध्ये. आपल्याला डिझेल पण टाकायचं गाडीत, सो डिझेल पण नाहीये, तर ते येताना टाकून घेऊ. आता स्टार्टिंगला ट्रिप मारून घेऊ, त्यानंतर डिझेल टाकू. बघा इथंच लागली थार आपल्याला फाईव्ह डोर, एक नंबर. व्हाईट मध्ये लय मस्त दिसते पण बरं का. मला कमेंट करून सांगा व्हाईट मध्ये तुम्हाला आवडती, ब्लॅक मध्ये का रेड मध्ये? मला तर व्हाईटच आवडती जास्त, व्हाईटच चालली समोर माझ्या माझ्या गाडीच्या समोर होती डायरेक्ट. स्टार्टिंगची एक गेली निघून, ही माझ्या मागेच राहील. एक नंबर, एक नंबर. सनरूफ पण दिला नाही या थारला. सो बघा चालली मस्त पैकी. तर चला तिला तिकडे जायचंय आपल्याला, इकडे आपल्याला मटेरियल घेऊन इकडे जायचं बरं का. तर चला जाऊया पटकन, पोहोचूया कंपनी. मित्रांनो फायनली पोहोचलोय आपल्या कंपनी. सो पटकन मटेरियल लोड करूया आणि निघूया इथून. मित्रांनो आता टाइम होतोय चार वाजून एकोणचाळीस मिनिटं, जस्ट लोडिंग करून निघालोय आता. तर चाललोय, चला आता जाऊया पटकन, त्या मोठ्या कंपनीत जायचंय आज. सो शक्यतो तिथं मला व्लॉग बनवता येणार नाही, मोठी कंपनी म्हणलं कॅमेरे जबरदस्त असतील तिथे, त्यामुळे बघूया आपण एकदम. जर असली जागा तर मी दाखवतो तुम्हाला कंपनी कशी, सो नसली तर तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. आता निघालो मी मस्त इकडच्या रस्त्याने. मित्रांनो फायनली दोरी वगैरे बांधून घेतली मटेरियलला, सो थोडा हलल ना ते त्याच्यामुळे. सो चला आता इथून निघा, एक साईडला गाडी थांबवली ती, दोरी वगैरे बांधली. तर चला. तर ते थोडंसं ढिलं वाटत होतं मला, मग मी अजून पक्क करून दिलं, म्हणजे आता ते डायरेक्ट हलणारच नाही, ते मग थोडं हलत होतं ना. सो चला आता इथून. तर मित्रांनो फायनली पोहोचले आपल्या घरावर हायवेला. सो इथून आपल्याला लेफ्टला जायचंय, ट्रॅफिक तर काही इतकी नाहीये, जाऊया मस्त हळूहळू. चला आता इथून सरळ स्ट्रेट जायचंय आपल्याला. ती कंपनी इतकी मोठी आहे मित्रांनो, भरपूर मोठी डायरेक्ट. आपली महिंद्रा कंपनी ना, महिंद्रा कंपनी सारखी, तिच्यापेक्षा तर मित्रांनो फायनली आपण आलोय आपल्या आरपी शूट जवळ. आरपी शूट करून सरळ जायचं आपल्याला. बघा आरपी शूट इकडं, तिथून सरळ जायचंय. ऊन कडक पडलंय मस्तपैकी आणि डोंगर पा समोरचा किती मस्त हिरवगार दिसतोय पावसामुळे, प्रचंड एकदम भारी दिसू राहिला, लय भारी वाटतंय. चला बघू, फक्त आता रस्त्यात ट्रॅफिक नको लागला म्हणजे बस, कारण टाइम होत आलाय, साडेचार झाली आता. काय टाप ट्रॅफिक लागते की नाही बघूया आता रस्त्यात. चला समोरचा तो पांडवलेणीचा डोंगर आणि जस्ट आपल्या लेफ्ट साईडला कंपनी ती, अजून थोडीशी लांब आहे, फक्त थोडीशी दूर आहे, काहीतरी दोनशे तीनशे मीटर असेल फक्त. आता आपण लेफ्ट साईडला टाकून घेऊ गाडी, दुसरी गाडी यायच्या आधी. तर चला आता गाडी आपली लेफ्ट साईडला टाकून घेतली मी पटकन, कारण लेफ्ट साईडलाच कंपनी आपली. तर जेवढा पण गाड्या लागल्या ना बाहेर, आयसर ट्रक कंटेनर वगैरे सर्व त्याच कंपनीमध्ये आली ज्या कंपनीत आपण चाललोय. तर मित्रांनो फायनली कंपनी आली आपली, या पिकअपच्या तिकडे जायचं, सॉरी आपली बोलेरो तिकडे जायचं समोर. तर चला मी कंपनीतून आलो. तर मित्रांनो फायनली आता मटेरियल वगैरे उतरून घेतलंय, तर कंपनीत इन केलंय, तर बघूया आता इथून निघायचं. तर मित्रांनो कंपनी इतकी मोठी ना की मी आता फोनवरती करू शकत नाही, <laughs> कारण जागोजागी कॅमेरे. हाच व्हिडिओ मी कसा तरी शूट केला. ठीक आहे, आता गाडी वगैरे खाली झाली आहे, पण ते चलन घ्यायचं राहिलं ना, साहेब येत आहे अजून, चलन घेऊ त्यानंतर इथून निघू. बाकी कंपनी इतकी खतरनाक आहे मित्रांनो, फर्स्ट टाइम या कंपनीत आलो मी, म्हणजे बाहेरून भरपूर वेळा बघितली ती, पण आज फर्स्ट टाइम आतून बघितली. सो चला पटकन खाली करू आणि गाडी डिझेल पण टाकायचं, डिझेल पण टाकू, त्यानंतर डायरेक्ट घरी. आज तर फक्त ला एकच ट्रिप झाली, हीच फर्स्ट आणि लास्ट हीच होती. सो चला जाऊया पटकन, डिझेल वगैरे टाकून मग निघू घरी. चला तर मित्रांनो इकडे विशेष गोष्ट अशी आहे का आता इथं गाडी चेक करी जाईल गेटला, त्यानंतर गाडी सोडली जाईल. बघूया चला. मित्रांनो फायनली कंपनीतून आउट केलंय आणि जस्ट आबा इकडे गैरवर हायवे आपला, आणि आपल्याला जायचं आता इकडे. सर्वात ते पेट्रोल भरायचे गाडी, म्हणजे आपल्या सॉरी डिझेल भरायचे. आता पटकन क्रॉस करूया. क्रॉस करायला आता तर गाड्या भरपूर येत आहे, पण बघूया चला आता जागा भेटली करू पटकन. कंपनी इतकी मोठी मित्रांनो, खरंच मजाक नाही सांगत, रिलायन्स कंपनीच्या समोर होती. तो चला आता क्रॉस करू, त्यानंतर डिझेल भरू, त्यानंतर घरी. तर मित्रांनो फायनली लेफ्टचं इंडिकेटर देऊन दिले, कारण लेफ्टला पेट्रोल पंप आहे एच पीचा. आता डिझेल भरून घेऊया इथून, मग निघूया इथून. चला तर मित्रांनो फायनली चला डिझेल वगैरे भरून घेतले, आता पंपामधून निघालोय, जाऊया आता मस्त घरी. चला आता ते एकही ट्रिप नाही आहे, ही शेवटची म्हणजे फर्स्ट आणि लास्ट ही ट्रिप होती. मित्रांनो विषय असा येतो की मोठ्या कंपनीचं भाडं जर म्हटलं ना तर मात्र आपल्याला दोन ते तीन तास वेळ काढावा लागतो, कारण शेवटी मोठी कंपनी आहे, भाडं तसं भेटतं, मटेरियल थोडंसंच असतं, बट टाइम आपल्याला काढावा लागतो, कारण ऑलरेडी आपल्या आधी भरपूर गाड्या यायला राहतात तिथे खाली करण्यासाठी. मग तिथं ते चलन वगैरे द्या, सही वगैरे, गाडीचा नंबर सर्व काही आपल्याला द्यावं लागतं, त्यानंतर गाडी मध्ये घेतली जाते आणि त्यानंतर मटेरियल खाली केलं जातं. म्हणजे दोन तीन तास कसे निघून जातात. तर मित्रांनो टाइम होता आता पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ आता शिफ्टचा टायमिंग झाला आहे, त्यामुळे एवढी गर्दी दिसते, भरपूर ट्रॅफिक लागली आता.
तो चला ट्रॅफिक मधून निघतो, मग त्यानंतर तुम्हाला भेटतो मी. म्हणजे ज्याची भीती होती तेच झालं, शेवटी फसलोच मी ट्रॅफिक मध्ये. तो पुढे ट्रॅफिक जाम झालेले मित्रांनो, म्हणजे हळूहळू होतोय क्लोज. चला आता म्हटलं आता इथं वेळ लागतो का आता अर्धा एक तास. चला हळूहळू जातोय आपण. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे घरी. आता टाइम होतोय सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे सात वाजत आली. अजून गाडीला अगरबत्ती लावली नाही, अजून गाडी पार्किंग मध्येच लावली नाही बा, अजून चालूच आहे गाडी. चला गाडी पार्किंग मध्ये लावतो, अगरबत्ती लावतो, त्यानंतर तुम्हाला. मित्रांनो फायनली टाइम होते सात वाजून पाच मिनिटं. जस्ट अगरबत्ती वगैरे लावली, गाडी पार्किंगमध्ये लावली. परत फोन आला होता मला ट्रिपसाठी, बट आता संध्याकाळची शिफ्टचा टाइम आहे, गर्दी भरपूर राहील, त्यामुळे घरी पोहोचलो होतो मी नेमका. म्हटलं उद्या सकाळी टाकू, म्हटलं ट्रिप सकाळी मारू. तो चला करतो आजचा व्लॉग. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.